कटू आहे पण सत्य आहे, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या. लग्नानंतर काही नवरे बायको आजारी पडली, ती बरी होण्याचे चान्सेस कमी असले तर तिला संप तिचा सांभाळ करण्याऐवजी तिला माहेरी पाठवून देतात. याच्या विरुद्ध नवरा जर आजारी असेल, त्याचे पण चान्सेस कमी असतील बरे होण्याचे, तर बायको कधीच त्याची साथ सोडत नाही. ती त्याला कसा बरा करायचा हे पाहते. तसंच लग्नानंतर जर नवऱ्याचं बाहेर अफेअर असेल काही, तरी पण बायको त्याची साथ सोडत नाही. त्याला कसं सुधरायचं, काही व्यसन असेल त्याला कसं सुधरवायचं त्याचा प्रयत्न करते. याच्या विरुद्ध बायकोचं जर काही अफेअर असेल तर नवरा तिला कधीच सांभाळून घेत नाही, तिला सोडून देतो. तसेच लग्नानंतर बऱ्याचशा कपलमध्ये कसं असतं की मुलं बाळं होत नाही, यामध्ये स्त्रीमध्येच प्रॉब्लेम असतो असं पण नाही, पुरुषांमध्ये पण प्रॉब्लेम असतो. पुरुषांमध्ये प्रॉब्लेम असेल तर ती स्त्री त्याची बायको आयुष्यभर त्याच्यासोबत संसार करते. पण बायकोमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर नवरा तिसोबत संसार करत नाही, तिला सोडून देतो आणि दुसरं लग्न करतो. कटू आहे.